चला चला चला, झुक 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 अगेन गाडी, झुक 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 अगेन गाडी. ये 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 ये,
पॅन्ट वर खाली.
जाऊ दे असू दे. ये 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 टिंगू, पळा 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 पळा. हा हॅलो नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आम्ही निघालो एका ठिकाणी गार्डनला. सो हो हो चला
चला बाई.
ये. गायत्री पण रेडी झाली, आज मी वेणी घातली आहे. पळा पळा पळा. आपल्याला लागलेला आहे. आणि किधर है अवेश, किधर है किधर है, पकडा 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 त्याला. सिक्युरिटी काका बोलतात त्याच्याशी. पकडा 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 पकडा, अवेशला पकडा पकडा. ते अंकल आले बघ. शेक हँड कर, शेक हँड, शेक हँड, लवकर कर लवकर कर, करा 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 करा. ये गुड बॉय.
धीरे धीरे हाथ हटा दे.
हा गायत्रीला, गायत्रीला कर, मला कर, मला कर, मला दे शेक हँड. Thank you. अंकलला दे, अंकलला दे. Thank you. गायत्रीला दे. Thank you, thank you.
हो हो गया.
हाँ.
अब हो गया ना.
Thank you.
अभी हो गया, सीख गया सेकंड.
<laughs> Thank you.
अब हो गया.
हा नाही नाही नाही, ये इकडे चल, ये.
ओमान टाटा.
टाटा टाटा.
सिया आ गई.
सिया आ गई. चलो चलो चलो.
आता
ए ते बघा, ए Dinosaur बघा.
अरे बापरे.
आता बघतात दोघ जण, नाहीतर आधी ना बघ यांना एवढं कळायचं नाही आपण आलो तेव्हा. अवे Dinosaur बघ केवढा मोठा आहे. तुम्ही जेव्हा आले होते ना तेव्हा फार छोटा होता तो. आम्ही तुम्ही छोटे होते, Dinosaur असाच होता. चला तुमचे फोटोज काढू का मम्मा? तुम्ही दोघां राहा उभे. अरे आज ते वटपौर्णिमा आहे ना, सगळ्या बायका अशा साड्या बिड्या घालून आल्या ना. अवे Dinosaur कुठे आहे? अवे Dinosaur कुठे आहे?
इकडे बघतोय. येतो का?
अय्यो दोघांना पण घेते.
आता Dinosaur बघायचं.
नाही ते सोड त्याला, सोड सोड.
थांब एक मिनिट, तो हे करत होता, आता हळूहळू दोघांना सोडतो.
हा सोड, दोघांना पण सोड. येऊ दे, चालू देत त्यांना जरा.
तो थांबता अगं सोडताना.
नाही येईल तो बरोबर, तो येतो, येईल येईल. अव्यांश अव्यांश, हे फ्लॉवर्स बघ.
सिया चल, आव्यांश चला.
हे आहे आपलं Dinosaur.
सी आवो,
त्याला ते प्लांट्सला हात लावायचे.
हिला पण पानांना हात लावायचा.
त्याला उभं करू नये का बाई. अव्यांश चला, आम्ही इकडे चाललोय. चला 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 चला, आपल्याला जायचंय ना. चला चला चला, पळा पळा पळा. आपण मागच्या वेळेस आलो तेव्हा इथे कुठेतरी काम चालू होत आहे ना.
हो, कुठेतरी सुरू होत ते काय आणि हो इथे कुठेतरी काम सुरू होत.
नाही ते तर लाइटिंग रात्री लागतात ग रात्री. ते कम्प्लीट झालं. पकडा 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 पकडा, त्याला उभं करू नये, फक्त उभं करू नये. हा बघ, ते त्याच्या लक्ष दे ग.
चल इकडे
चल या अव्यांश, पटपट आपल्याला जायचं.
चल बाई.
अच्छा बोचऱ्या
हे बघ हे बघ, ती बघ त्याला कशी करते.
त्याला. ए बघ सिया, सिया आली बघ, सिया आली बघ, तुला घ्यायला आली बघ सिया. चल उभा राहा, उभा राहा, चल उभा राहा, उभा राहा, चल उभा राहा, राहा उभा.
चल चल.
Good boy, yes, come on come on come on come on. हे बघ येलो येलो फ्लॉवर्स. वा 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 वा, धर याला पकड. चल मम्मा, आम्ही चाललो इकडे. सिया आम्ही इकडे चाललो सगळे.
सिया इकडे इकडे शिव.
शिव बाळा तिकडे पडशील रे बाळा. हे आम्ही इकडे चाललो, ये इकडे इकडे इकडे.
चला बाई.
हे त्या बाईने स्माइल केली ना, लहान लहान लगेच चेहरा असं करून टाकलं. हाय भगवान. हे बघ येलो येलो फ्लॉवर्स. कुठले फ्लॉवर्स रे हे? कुठले फ्लॉवर्स आहेत? कुठले फ्लॉवर्स आहेत? छान छान आहेत ना, छान छान आहे. तू नको जाऊ तिकडे, मी तुला दाखवेल नंतर. थांब, एक देऊ का तुला? विषारी पण असू शकतात ना बाळा. नाही नाही, छी येते, स्मेल नाहीये त्यांना. चल आपण इकडे जाऊ. छी होते ना ते, म्हणून छी होते. केवढं केवढं क्लीन ठेवलंय का यांनी. आपण आलो तेव्हा असं जरा धुळ धुळ होती ना,
सगळं हो तेव्हा हे एवढं नीट नव्हतं.
नीट नव्हतं. आज जरा नीट वाटतंय जरा.
मला वाटतं पोरं याच्यात सोडून जाते.
ए पण रात्री मसाज करते का ग तू फूटचं वगैरे?
पायाचं सुरू केलं होतं, चालायला लागली तेव्हा, पण अगं नाही ना, शक्यच नाही होत. मग स्वयंपाक करून मी हिला घेईसपर्यंत ही पूर्ण विकेट उडलेली असते.
थकून जाते.
थांब, खाली उतर, ये खाली उतर. आता कुठे जायचं? इकडे जायचं आता, इकडे. हा चला इकडे चला. कारण हा ना रात्री
आपला अर्धा
रात्री हा फ्रिक्वेंटली उठत होता. मी म्हटलं पाय वगैरे दुखत असतील, मसाज वगैरे केला मी. पण काय सांग.
नाही, त्यांनी नाही फरक पडत अगं. पोरांचे नाही दुखत फरक.
अरे हे बघ, हे सगळं बांधलं बघ आता, आधी नव्हतं ना आपण आलो तेव्हा. पूल वगैरे करता की काय इकडे,
फाउंटेन करते.
है ना? काहीतरी म्हणजे दिसतंय ते, असं काहीतरी करते.
चल थोडं बसूयात आणि मग परत जाऊ.
कुठे बसायचं फक्त एवढं ठरवा. तिकडे मध्ये बसायचं का?
हा, तिथेच जाऊ.
तू ये, आमचा व्हिडिओ घे का, मी त्याला घेऊन येते. दे बॅग. चला तुम्ही पुढे मग.
त्याला म्हणा भाऊ, कर्मचारी, लेडीज कर्मचाऱ्यांचे पैसे मी सोडले नाही, मारून दिले तर तुला सोडीन का?
चला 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 पटापट चला.
तू अशी गद्दारी करायला लागला. प्रेमात बोल, पैसे नाहीत, मी घेणार नाही, बाकी विषय संपला.
चला, मम्मा चालली बघ कशी चालली मम्मा, पट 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 चालली मम्मा, पट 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 चालली.
आबू.
चल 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 चला चला चला. कुठे बसायचं का? त्या तिकडे जरा मोकळं वाटतं, तिकडे आपण बसलो होतो आधी.
हा, तिकडे हो, तसंच तिकडे जाऊ.
चला वेश, चला चला मम्मा इकडे.
चल चल चल
गायत्री दीदी लगेच जायचं आपल्याला. आला आले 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 आले. सियाकडे जायचं आपल्याला. चला चला पटपट, सियाला पकडायला चला. तू कुठं चालला? उभं राहा. अरे इकडे सिया दीदी बघ इकडे चालली. ए यार काय सिया इकडे आहे ना, सिया इकडे आहे. हे बघ इकडे, सिया इकडे आहे. इकडे जायचं आपण.
इकडे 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 बाळा.
ते बघ आंटी बोलवते आपल्याला.
आपण अजून याच्यापेक्षा छान जागी जाऊ. चल
छान छान ठिकाणी जाऊ चल.
उचल त्याला, उचल.
चल पुढे यायचं नाही का? ते आपण बसून खायचं आपल्याला. चप्पी आणली ना मम्माने, चप्पी आणली ना मम्माने, चप्पी आणली की ना तुझ्यासाठी. मग मम्माने चप्पी आणली आहे, मग आपण चप्पी चप्पी खाणार हो की नाही? मग आपण चप्पी खाणार. आपण आंटीसाठी येवल्याची भेळ आणली की नाही, तुम्ही खायला पाहिजे की नाही? मग तशीच जाईल निघून, तशीच जाईल निघून.
इथे बसायचं का तिथे? इथेच बसूयात.
कुठं वाटतं तुला योग्य? बघ इथं पण मोकळं वाटतं ना जरा.
नाही, इथेच बसूयात.
हा, इथे बस.
मध्ये बसू.
इथे
ठीक आहे. काय काढू का बसायला?
खाते खाते खाते.
काय केलं का नाही आज उपवासाचं?
आज खिचडी बनवली होती ना साबुदाण्याची.
आता रात्री जेवायचं ना?
हो, रात्री जेवायच खिचडी बनवली होती.
धरावे.
झालं शिराचं.
हो, चालेल काढ तू. शिया.
झालं का?
ती आपली ह्यानी पण खेळ.
हा, नाही बॉल आहे ना, तू बॉल
तिला तर अगं तिला नाही आवडत तशी बॉलची.
नाही.
नाही, खूप कमी.
सी you, C you आठ्या.
आणि याची नजर बघते रेड बॉलवरच.
<laughs>
शिव.
त्याला कर ना, बॉल कर पुढे.
अवेश बघ.
पकड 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 पकड.
गेला गेला गेला.
ती मुलगी बरोबर आणते बघ कशी खेळते. आण आण, घे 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 घे, पकड पकड. तो तेवढा बॉल आणून दे. काय झालं ग?
त्याच्यासाठी काहीतरी चपली कुठे गेली पायाची.
अगं ही ती चप्पल ना काही लागलं असेल.
मला स्माइलीवाला बॉल जातो दिसतोय मला.
हा, स्माइली वाला
स्माइलीवाल्या बॉलवर अटॅक होणार आहे असं वाटतंय मला.
जा खेळ.
खेळते.
तू बाहेरचं तिला काही देते का ग?
ए गेला ग.
काहीतरी बघ सांग. मला मग बिस्किट बिस्किट आमच्या घरी पण नाही अजून.
नाही अजून म्हणजे काय, पुढे काहीच मिळणार नाही, मिळणारच नाहीये.
मला तर द्यायचंच नाही. हा.
हे सांगून ठेवलेलं आहे घरी.
हम्म.
चॉकलेट पॅकेटचा कुठलाच प्रकार हे तिला दिलं गेलं नाही पाहिजे.
हम्म. बरोबर. एरोप्लेन एरोप्लेन गेलं पण, एरोप्लेन गेलं पण.
गेला एरोप्लेन.
पडणार ना पड.
असंच करतो, आमच्याच ताटातलं खातो. त्याचं जर झालं जरी असेल ना जेवण, तरी आम्ही जे खात असेल ते थोडंफार चाटतो.
सिया धर.
तरी शेवग्याची शेंग अशी एवढी एवढी तिखट भाजी असते ना आमची, तुला माहिती आहे, तेवढी खाल्ली लागला ही ही करायला, आम्ही लक्षच दिलं नाही ना. झालं नंतर शांत, मग झालं नंतर शांत.
ही अशी करू, अशी करते. ए तू हे घे ग, तुला वेगवेगळं नाही काढून देऊ शकत.
ए आत्ताच आपलं पोटबीट सगळं दुखलंय अव्यांश.
थांब जरा.
हे बघ इथे
ओल्या अडिया ददा काय हे घे, खा त्यातलं. तो वेगवेगळं करून दे. आऊ तू यातनं खा, तुला तिखट नाही मिळणार बाळा.
धर गं, हे खाऊन घे, हे पापडी खा.
काय नाही
ते पापडीच वेचून खातोय. पापडी तुम्ही खाऊन घ्या त्यातली, त्याच्या सोबत खाऊन घ्या पटपट.
खाली
आता खाईल तो मुरमुर. चलो काय ते दीदीने घेतलं ते औषध या, तू नाही खायचं ते, ते औषध घेतले तिने. चलो बघू आता इथे आपण आलो होतो ना इकडे,
नाही ग, तो वेगळा, त्याच्या पुढे होत ते.
तो वेगळा हो का?
अरे लय मोठं आहे ग.
पण कोणीच नाहीये ना बसायला, त्याच्यात बसतोय आम्ही.
हा ना, विचारू ना
बघू आता काय, फर्स्ट टाइमच ना
तिच्या बाबा.
पोरांसाठी तर फर्स्ट टाइम
इथून जायला लागलं.
बसतोय मोठ्या ह्याच्यामध्ये. बघू आता काय रिॲक्शन देतात पोरं.
ए, चल बस.
आ अवे अवे बघ, स्लो स्लो कर ना, फास्ट नाही. घे खाऊन आता कॉटन कॅन्डी. कशी आहे का चवीला? छान आहे ना? भावना तू घे ना एखादा बाईट. काय होतं त्याला?
नाही ग, नको मला, म्हणजे गोडानेच मला फार हे होतं अगं.
मग तू अजिबात गोड खात नाही?
खूप कमी, खूप. म्हणजे मी तुला काय सांगू, मी कितीतरी महिन्यांनी काल एक मलाई बर्फीचा तुकडा खाल्ला.
होतो त्या Dinosaur पार्कमध्ये. तर याच्या आधी ॲक्च्युली मी व्हिडिओ टाकला पण होता, शूट केलं होतं, गेलो होतो, यूट्यूबला पण टाकलेला, पण काही कारणास्तव मी तो डिलीट केला होता, म्हणून आता परत गेलो आणि मग परत आता रिपोस्ट करते. तर Dinosaur पार्कमध्ये एंट्री फी जी आहे ती 20 रुपीज आहे पर पर्सन. छोट्या मुलांना काही पैसे वगैरे नाही आहेत. आणि मग तिथं गेल्यानंतर ह्या मुलांनी सगळ्यांनी खूप फन केलं आणि गायत्री पण फर्स्ट टाईम आली होती तिकडे, त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊन येऊ आहे तिथं. तर मग गेलेलो. तर मग तिथं शेजारी आता आम्ही ॲक्च्युली माझी जी फ्रेंड आहे ती कार काढली तिने तिची, आणि मग आम्ही कारने गेलेलो. अदरवाईज मागच्या वेळेस गेलो तर आम्ही ऑटो रिक्षाने गेलेलो, पण म्हटलं चला कारने पावसाचा दिवस वगैरे आहे तर मग स्वतःचीच कार काढूयात वगैरे असं. मग तिने तिची कार वगैरे काढली, मग आम्ही गेलो. तर मग गेलो, मग तिकीट वगैरे काढलं आणि मग गार्डनमध्ये थोडंसं मुलांना फिरवलं, तुम्ही बघितलं. आणि मग बलूनची स्टोरीज अशी होती की तिथं खूप मुलांनी तिथे ना 50-50 तो छोटा बलून मिळत होतो. मी आता ऑरेंज कलरचा घरी आणलेला आहे तो. मग अव्यांश का राहतच नव्हता आणि तिथे एक फॅमिली होती, त्या फॅमिलीच्या मुलांकडनं त्याला तो बलून हवाच होता. मग मी पटकन गेली बाहेर परत आणि मग तो बलून बाय केला ह्याला आणि मग त्याला तो खेळवले. मग मुलं खेळले वगैरे. आणि तिथं एक आता कसं बरेच मुलं लोकं खायला वगैरे घेऊन येतात आणि मस्त फॅमिलीसोबत स्नॅक्स वगैरे असेल ते एन्जॉय करतात. तसं आम्ही पण केलेलं. पण जिथं आम्ही बसलेलो ना तिथं एक उंदीर असा बाहेर यायचा आणि थोडंसं मुरमुरे वगैरे होते ते बघून परत मागे जायचा. तर अव्यांश त्या उंदराच्या पण मागे लागलेला, कारण त्याला नवीन काहीतरी दिसलं. तर त्याला आता सांगायला लागेल की हे प्राणी हार्मफुल आहेत, हे आहेत, असं सगळ्या गोष्टी. तर ते आता हळूहळू जेव्हा कळेल त्याला तेव्हा ते शिकूच. आणि मग सगळं आमचं झालं वगैरे आणि तिथं मग कॉटन कँडी वगैरे होती. म्हटलं गायत्री, म्हटलं घे, लहान मुलांना ह्या गोष्टी आवडतात. तर मला तर काय खायचं नव्हतं, मग गायत्री वगैरे घेऊन दिली. तर कॉटन कँडी होती 50 रुपयाला एक, ती मोठी, त्याला आपण बुड्डी कबाल आमच्याकडे म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट्समध्ये नक्की मला सांगा. आणि त्याच्यानंतर मग निघालो. पार्किंग वगैरे जे आहे ते आम्हाला मिळाली, पोलीस स्टेशनच्या शेजारीच मिळाली ॲक्च्युली. आणि मग झालं. त्याच्यानंतर मग आलो घरी वगैरे. आणि घरी आल्यानंतर म्हणजे तिथेच मला हे म्हणायचं होतं की बेबीनी मस्त एन्जॉय केला. आणि जेव्हा निघत होतो तेव्हा मग शेजारी मला ते पाळणा वगैरे दिसलं, असं खेळणी. म्हटलं चला बघूयात आहे का चालू वगैरे. तर चालू होतं, पण आम्ही जेव्हा बसतो तेव्हा मग कोणीच कस्टमर्स नव्हते आणि त्याचं तिकीट होतं 100 रुपीज. ठीक आहे म्हटलं चला. आणि ह्यांचाही फर्स्ट टाईम होतं, एवढ्या मोठ्या पाळण्यामध्ये मुलांना घेऊन बसलो. पण कसं आहे की मला थोडीशी आता ना आजकाल थोडीशी हाईटने भीती वाटते. आणि मग अव्यांशही थोडंसं आणि गायत्रीसुद्धा थोडीशी ना बस बस आत्या बस असं करायला लागली. म्हटलं ठीक आहे चला असू दे, काही हरकत नाही. मग त्याला स्टॉप करायला सांगितलं आणि त्याला आधीच सांगितलं होतं की थोडंसं हळूहळू वगैरे घे म्हणून. तर एवढं सगळं त्या दिवशी एन्जॉय केलं, खूप मजा आली. एक छानशी छोटीशी ट्रिप झाली मुलांसोबत. आणि ते गार्डन आम्हाला जवळ आहे, म्हणजे एक 30, 15, 20, 20-25 मिनटामध्ये आम्ही तिथे पोहोचतो. तर गार्डनचं नाव आहे Dinosaur park, Pimple Nilakh, Pune. तर मजा फन आली. सो चलो हा व्लॉग मी इथे सेंड करते. भेटू आपण एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, बाय बाय.